बघा आमच्याकडे 24 सोना बिंदूवर आले वेद उमेद देशमुख शीर्षक karjat साईड उजवी 2 बादल्या 11,000 रोख रकमेत फिरू.
आणि आत्ता आलेल्या शर्यतीमध्ये उजवी साईड धन्यवाद. उजवी साईड.
आणि खुश खबर बघा पुन्हा एकदा आमच्याकडे 24 बिंदूला नव्हता वेद उमेद देशमुख शीर्षक karjat साईड उजवी 2 मधले 11,000 रुपये रोख रक्कम होते आणि त्यांना या ठिकाणी जोर झाले. ज्या गौलवा प्रसन्न, ज्या गौलवा प्रसन्न कैलासवासी पांडुरंग नामा पाटील यांच्या स्मरणार्थ रमेश पांडुरंग पाटील जांभिवली अंबरनाथ हे आपणा सर्वांचा पारणं फेरणं शहराच्या मैदानात जमले.
आत्ता आलेल्या शर्यतीमध्ये उजवी साईड धन्यवाद.
चला पावती घ्या, घोडीवाले पावती घ्या, घेतली का? पिंडवाले पावती घ्या. आणि स्वर्गीय जीवा बैलाच्या स्मरणार्थ आज झालेल्या बिंजोरचे मानकरी मानस हरिभाऊ मोडक अरवंद यांचा उंदीर आणि कुंडलसकरांचा मथुर.